लातूरमधील अंबाजोगाई रोडवरती तरुणाला झालेल्या हाणामारी प्रकरणात एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला. रोडवर मारहाण होण्याआधी या तरुणाला हॉटेलमध्ये सुद्धा मारहाण झाली आहे. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. आधी बाचाबाची आणि मग त्याचं रूपांतर हाणामारीमध्ये झालेलं आहे. बार नंतर रस्त्यावरही या तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. मद्यधुंद तरुणांनी तुफान राडा घातला. आधी बारमध्ये आणि मग रस्त्यावरती या तरुणाला मारहाण करण्यात आलेली आहे. अमानुष मारहाण म्हणावी लागेल. यामध्ये मोठ्या प्रमाणात तरुणाला इजा झालेली आहे. हा तरुण जखमी झालाय.
हा, आले आले आले. बोललोय, आले, दोन मिनिटं थांबा.
या मारहाणीचं नेमकं कारण काय होतं हे मात्र अद्यापही समजलेलं नाहीये. आधी बारमध्ये आणि मात्र रस्त्यावरती नंतर मारहाण करण्यात आलेली आहे. Latur मध्ये ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या संदर्भात आणखी एक मोठी बातमी आहे. Latur मारहाण प्रकरणी मोठी कारवाई झाली आहे. Latur पोलिसांनी सात जणांवरती गुन्हे दाखल केलेले आहेत. तर आपण पाहतोय Latur पोलिसांनी सात जणांवर गुन्हे दाखल करत मोठी कारवाई या ठिकाणी केलेली आहे. या तरुणांनी एका व्यक्तीला मारहाण केलेली होती. मद्यधुंद हे तरुण होते अशी देखील माहिती आहे.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी संदीप भोसले यांच्याकडून घेऊयात. संदीप, नेमकं काय घडलं होतं? हा राडा झाला आणि आता पोलिसांनी कारवाई केली आहे.
तर काल मद्यधुंद तरुणांमध्ये दारूच्या कारणावरून तुफान राडा झालेला होता. त्यामध्ये एका तरुणाला भर रस्त्यात बेदम मारहाण करण्यात आली होती आणि यामध्ये तो तरुण जो आहे तो गंभीररित्या जखमी झालेला होता आणि दुसरे जे मारहाण करणारे तरुण होते ते फरार झाले होते. आणि या प्रकरणात आता Latur च्या शिवाजीनगर पोलिसांनी सात जणांवरती गुन्हा दाखल केला. त्यापैकी चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची दिंड देखील भर रस्त्यामधून पोलिसांनी काढली आणि यापैकी एक जण जो आहे तो अल्पवयीन आहे आणि इतरांचा तपास सध्या पोलीस घेत आहेत.
निश्चितच धन्यवाद संदीप दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहतोय Latur मध्ये खरं तर ही संपूर्ण घटना घडलेली आहे.
हा, आले आले आले. बोललोय, आले, दोन मिनिटं थांबा.
पुन्हा एकदा आपण ही दृश्य बघूयात. ही दृश्य आधी बारमध्ये कशा प्रकारे मारहाण करण्यात आली आणि नंतर रस्त्यावर राडा झाला.
ए रमेश, सारखं बाजूला.